Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे दाल तडका इतकं मस्त टेस्टी झालेले आहे आणि इतकी खमंग अशी याची खुशबू पण येते आहे. आता थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे हे असं गरम गरम दाल तडका आणि राईस सर्व करा, सगळ्यांनाच खूप आवडेल. चला तर मग बघूया आपण हा दाल तडका कसा बनवायचा आहे ते. आता थंडीचे दिवस चालू आहे तर आपण आज दाल तडका बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण मसूर किंवा तूर डाळसुद्धा वापरू शकता. ही आता मी धुवून घेणार आहे. डाळ मी चांगली दोन वेळा धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. जेवढी डाळ आहे तेवढंच पाणी घातलेलं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया, थोडंसं आपण मीठ घालूया, नंतरसुद्धा आपण मीठ वापरणार आहोत. आणि थोडंसं आपण तूप घालायचं आहे, त्याच्यामुळे आपली ही डाळ खूप अगदी छान टेस्टी लागेल. डाळ आपण कुकरमध्ये ठेवलेली आहे, त्याच्याबरोबर मी भात पण ठेवला आहे. तर आपण तीन शिट्ट्या काढून घेऊया. तीन शिट्ट्या दिलेल्या होत्या आणि आपली ही आता डाळ छान शिजलेली आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं आपण तूप पण घालूया. तेल आणि तूप गरम झालेलं आहे. थोडेसे आपण जिरे घालूया, थोडंसं वन फोर टीस्पून हिंग घालूया. त्याच्यानंतर चार पाच लसूण पाकळ्या आहेत, मी त्या ठेचून घेतलेल्या आहेत. लाल मिरची घालूया, त्याच्याने छान अगदी चव येईल. त्यानंतर थोडासा मी कढीपत्ता घातलेला आहे, चिरून घातलेला आहे. कढीपत्ता नेहमी चिरून घालायचा, म्हणजे त्याचे आपल्याला जास्त तो आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर होतो. त्यानंतर दोन टेबलस्पून आपण कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो थोडासा आपण परतून घेऊया. एक टेबलस्पून टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि एक हिरवी मिरची पण घेतलेली आहे. आता हे थोडं आपण फ्राय करून घेऊया. कांदा थोडा आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. पहिले पण आपण थोडी हळद घातलेली होती. त्याच्यानंतर एक टीस्पून आपण लाल मिरची पावडर, एक टीस्पून आपण गरम मसाला घालूया.
अर्धा टीस्पून आपण धने पावडर घालूया. थोडंसं हे मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण अजून मीठ घालायचं आहे. आपण डाळ शिजताना पण मीठ घातलेलं होतं. आपण शिजलेली डाळ घातलेली आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला छान उकळी येऊ दे, म्हणजे अगदी एकसारखी आपली ही डाळ शिजेल. आपलं पंजाबी ढाबा स्टाईल डाळ तडका आता तयार आहे. गरम गरम आपण हा जिरा राईस बरोबर किंवा चपाती बरोबर किंवा पराठ्याबरोबर पण आपण हा दाल तडका सर्व करू शकतो. खूप छान टेस्टी झालेला आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.